Chandrapur शहरातील बागला चौक राजीव गांधी इंजिनीअरिंग कॉलेज हा वर्दळीचा रस्ता आहे. मात्र या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. जागोजागी खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना आणि नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. सध्या पावसाच्या पाण्याने खड्ड्यात पाणी साचले असल्याने वाट काढायची कुठून असा प्रश्न वाहनधारकांना पडला आहे. त्यामुळे खड्ड्यात पाणी की पाण्यात खड्डा अशी स्थिती या रस्त्याची झाली आहे. मागील अनेक वर्षांपासून या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. सदर रस्ता हा बल्लारशाह मार्गाला जोडणारा असून रोज हजारोंच्या संख्येने वाहनांची या मार्गावरून वर्दळ दिवसभर सुरू असते. तसेच Chandrapur शहरातून बल्लारशाकडे जाणारे वाहनधारक हे याच मार्गाचा अवलंब करीत असतात. मात्र हा रस्ता गेल्या काही वर्षांपासून खड्डेमय झाला आहे. यामुळे वाहनधारक त्रस्त झाले आहेत. या मार्गावर रात्रीच्या सुमारास दोन्ही बाजूला अवजड वाहने उभे असतात. मात्र याकडे जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करीत आहेत. 4 दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने या रस्त्याची स्थिती अतिशय बिकट झाली असून रात्रीच्या वेळी वाहनधारकांना गाडी चालविताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो आहे. या खड्ड्यांमुळे मार्गावरून वाहन चालविताना पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तारेवरची कसरत करावी लागत असून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा जीव टांगणीला लागला आहे. पावसाळ्याचे दिवस असताना खड्डे अद्यापही बुजविण्यात आलेले नाही याचे आश्चर्य वाटत आहे. या मार्गाने येणारे नागरिक, शाळकरी विद्यार्थी यांना अपघाताला सामोरे जावे लागत आहे. एक रस्ता बनविण्यासाठी 10 वर्षे लागत असेल तर आमदार खासदार कोणत्या कामाचे असा संतप्त प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. विशेष म्हणजे आमदार किशोर जोरगेवार यांनी 16 एप्रिल 2023 रोजी बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंतचा रस्त्यासाठी 50 लाखाचा निधी देऊन मोठ्या थाटामाटात भूमिपूजन केले होते. मात्र बागला चौक ते महावितरण कार्यालयापर्यंत एकाच बाजूचा सिमेंटचा रस्ता बनविण्यात आला. त्यामुळे उर्वरित रस्त्यांवर प्रचंड खड्डे पडले आहेत. या रस्त्यांवरील खड्ड्यांची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने थातूर मातूर दुरुस्ती अनेकदा करण्यात आली आहे. मात्र दरवर्षी पावसाळ्यात पहिला पाऊस पडल्यानंतर या मार्गावर खड्डे पडून त्यात पावसाचे पाणी साचून तलावाचे स्वरूप येत असते. यंदाही मुसळधार पावसामुळे या रस्त्याला तलावाचे स्वरूप आले आहे. परिणामी या मार्गावरून वाहन चालकांना धोकादायक प्रवास करावा लागतो आहे. खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचून राहत असल्याने खड्ड्यात वाहन जाऊन कधीही मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्यांवरील खड्डे बुजवावे, रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.